संत गाडगेबाबा एक वंदनीय व्यक्तिमत्व. जन्म आणि बालपण. संत गाडगेबाबा, ज्यांचे मूळ नाव डेबुजी झिंगराजी जानोरकर होते, यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी अमरावती जिल्ह्यातील शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. लहानपणापासूनच ते अत्यंत धार्मिक आणि दयाळू होते. शिक्षणाची आवड असतानाही गरिबीमुळे त्यांना औपचारिक शिक्षणाची मर्यादा होती. समाज सुधारणा. वयाच्या 18व्या वर्षी गाडगेबाबांनी घर सोडून तीर्थयात्रा आरंभली. यातून त्यांना समाजातील अनेक वाईट गोष्टींचा प्रत्यय आला. अंधश्रद्धा, जातीभेद आणि अनिष्ट चालीरीती यांच्याविरुद्ध लढा देण्याचा त्यांनी निर्णय घेतला. शिक्षण आणि स्वच्छता. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी गाडगेबाबांनी अनेक शाळा आणि शिक्षणसंस्था स्थापन केल्या. स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी त्यांनी अनेक मोहिमा राबवल्या. गाव स्वच्छ तर मन स्वच्छ हा त्यांचा घोषणावाक्य बनला. गरिबांसाठी कार्य. गरिबांना मदत करण्यासाठी गाडगेबाबांनी अनेक अन्नछत्र आणि आश्रयस्थाने उभारली. त्यांनी अनाथाश्रम आणि वृद्धाश्रम देखील स्थापन केले. स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाह. स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी गाडगेबाबांनी स्त्री शिक्षण आणि विधवा पुनर्विवाह यांना प्रोत्साहन दिले. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचे अधिकार मिळावेत यासाठी त्यांनी लढा दिला. विचार आणि शिकवण. गाडगेबाबांनी सर्व माणूस समान आहेत हा विचार मांडला. त्यांच्या मते देव मंदिरात नाही तर गरिबांच्या आणि गरजू लोकांच्या मध्ये आहे. कर्म करा आणि कर्माचे फळ ईश्वरावर सोपवा ही त्यांची मुख्य शिकवण होती. उदाहरणे. गाडगेबाबांनी अनेक ठिकाणी देवाधर्माच्या नावावर चालणारी पशुहत्या बंद केली. त्यांनी अस्पृश्यता निवारणासाठी अनेक मोहिमा राबवल्या. त्यांनी जातीभेदावर आधारित भेदभाव दूर करण्यासाठी प्रयत्न केले. मृत्यू आणि वारसा. संत गाडगेबाबांचे 23 डिसेंबर 1956 रोजी अमरावती येथे निधन झाले. आजही ते महाराष्ट्रातील एक आदरणीय आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहेत. त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा समाजावर मोठा प्रभाव आहे. निष्कर्ष. संत गाडगेबाबा हे एक महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि दयाळू व्यक्ती होते. त्यांच्या कार्याचा आणि विचारांचा समाजावर मोठा प्रभाव आहे आणि आजही ते प्रेरणादायी आहेत.